छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांपैकी श्री तुळजाभवानी देवीचे तुळजापूर क्षेत्र एक पूर्ण शक्तिपीठ आहे. बोदवड तालुक्यातील जामठी येथील भवानीनगरमध्ये नवनिर्मित श्री कुलस्वामिनी आई तुळजापूर भवानी माता मंदिर स्थापना करण्यात आली आहे. सर्व परिसरातील भाविक भक्तांच्या सहकार्यानं दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मूर्ती जलवास अभिषेक शोभायात्रा काढण्यात आली आहे. दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मूर्ती धान्यवास, अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी शोभायात्रा आणि मूर्ती ग्राम परिक्रमा शुभमुहूर्तावरती संपन्न झाल्या. प्राणप्रतिष्ठापना सोहळा बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी रविवारी सकाळी अकरा वाजता या शुभमुहूर्तावर मंत्रोच्चारण संपन्न झाली आहे. अश्विन कृष्ण रविवारी सकाळी आठ ते अकरापर्यंत होम हवन आणि कलश पूजन संपन्न झालंय. सकाळी अकरा वाजता प्राणप्रतिष्ठापना तुळजाभवानी मंदिराच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करताना प्रतिष्ठित व्यापारी आणि शेतकरी, शेतमजूर, गावकरी आणि कृष्णा गायकवाडसह पत्नी यांच्या हस्ते पूजा करण्यात आली आहे. भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मातेचा जय जयकार करत देवीचे दर्शन घेतले. ढोल ताशांच्या गजरात देवीचा उदो उदो करत भाविक भक्तांनी काळ्या पाषाणाच्या मूर्तीला सोहळा नेसून प्रायश्चित विधी, मूर्तीची नगर प्रदक्षिणा, यज्ञमंडप पूजन, महिला पुरुष जोडप्याने यज्ञपूजनसाठी बसलेले होते. गणेश स्मरण, शांतीसुकर होमहवन आदी पूजन करण्यात आले. कलशारोहण, ध्वजारोहण, पूर्णाहुती, लोकार्पण, महाप्रसाद, महाआरती, कीर्तन स्वरूपी सेवा करण्यात आली आहे. भाविक भक्तांनी आई तुळजाभवानी मातेच्या जय जयकार करत भाविकांनी पायीवारीमध्ये मशाल ज्योत यात्रा सिद्धगड भवानी माता मंदिर जामनेर येथून प्रस्थान करण्यात आलेलं आहे. या मशाल ज्योत यात्रेमध्ये सहभागी श्रद्धालू भक्तांनी वाडी किल्ला, वाघारी, बेटावद, जामठी येथील आई तुळजाभवानी नगर, आई तुळजाभवानी मंदिर येथे मंदिरातील मातेचं दर्शन घेऊन ज्योत पेटवण्यात आली. आई तुळजाभवानी मंदिरासमोर ध्वजस्तंभ पूजन करण्यात आले. भवानी मातेचा जयघोष करत ध्वजस्तंभ पूजन संपन्न झाले. त्यानंतर भाविक भक्तांनी मंदिरावरील कलशारोहण करण्यात आले. आई कुलस्वामिनी मातेच्या मूर्तीचं प्राणप्रतिष्ठापना पूजन करण्यात आलंय. मंदिरातील घंटा पूजन झालंय. भाविक भक्तांच्या सपत्नीक यज्ञपूजन संपन्न झालंय. पुजारी महाराजांनी मंत्रोच्चारांनी यज्ञपूजनानंतर कुमारिका पूजन केलं गेलंय. तसेच मातेला नैवेद्य भोग दाखवण्यात आलाय. भाविकांनी मातेचं दर्शन घेत पूजन केलंय. कुंड पूर्णावती कार्यक्रम समारोप संपन्न झालाय. मातेच्या मंदिरातील श्री गणेश पूजन भाविक भक्तांच्या हस्ते पूजन करण्यात आलंय. संपूर्ण जामठी परिसर, जामठी नगर लोकार्पण, महाप्रसाद, ग्रामभोजन कार्यक्रम संपन्न झालाय. हरिभक्तपरायण मनोज महाराज एनगावकर यांचे कीर्तन स्वरूपी सेवा महाराजांनी मार्मिक पद्धतीने एकमेकांना सहाय्य करू अवघे धरू सुपंथ समाज प्रबोधन कीर्तन स्वरूपी सेवा देऊन समाजाला नवीन दिशा दाखवली आहे. समाजाच्या प्रती आधार भाव असणे आवश्यक आहे. कीर्तन स्वरूपी सेवेमध्ये चार चरणाच्या अभंगात आई तुळजाभवानी मातेची कथा सांगण्यात आली आहे. असा मेळ जळगाव जिल्ह्यात कुठेही असा योगायोग कधीही नाही बघितला. अमोल गायकवाड यांच्या घरावरील छतावर श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर कुलस्वामिनी आई तुळजाभवानी यांचे भव्य दिव्य मंदिर उभारण्यात आले, कारण याला म्हणतात योगायोग. आई तुळजाभवानी मातेची प्राणप्रतिष्ठापना समस्त तुळजाभवानी मंदिर उत्सव समिती आणि ग्रामस्थ परिवार जामठी यांच्या वतीनं प्राणप्रतिष्ठापना आणि महाप्रसाद कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे. यावेळी भक्तगण भाविकांना मंदिर संस्थांच्या वतीने सांगण्यात येते की रोज सकाळ संध्याकाळ सात वाजता आरतीच्या वेळेत हजर राहावे ही विनंती करण्यात आली आहे. तसेच जामठी आणि परिसरातील भाविक भक्तांनी कार्यक्रमाला प्रतिसाद दिला. त्यांच्या सर्वांच्या आई तुळजाभवानी माता मंदिर समिती जामठी यांचे मनापासून आभार मानण्यात आले. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी ईश्वरवाणी, जळगाव, बोदवड.